सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनानिमित्त ज्या घोषणा द्याव्या लागतात ती घोषवाक्य कोणती आहेत याबद्दल व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, तसंच बेल आयकॉन क्लिक करा.
भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
आमचे संविधान आमचा स्वाभिमान, आमचे संविधान आमचा स्वाभिमान.
झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा. स्वच्छ गाव सुंदर गाव, स्वच्छ गाव सुंदर गाव. हम सब एक है, हम सब एक है. सबसे न्यारा देश हमारा, सबसे न्यारा देश हमारा. बेटा बेटी एक समान, बेटा बेटी एक समान. शिकलेली आई घर पुढे नेई, शिकलेली आई घर पुढे नेई. लेक वाचवा देश वाचवा, लेक वाचवा देश वाचवा. साक्षर जनता भूषण भारता, साक्षर जनता भूषण भारता. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान. मुला मुलींना समान शिक्षण, मुला मुलींना समान शिक्षण. स्वच्छ घर सुंदर परिसर, स्वच्छ घर सुंदर परिसर. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. स्वच्छता पाळा रोगराई टाळा, स्वच्छता पाळा रोगराई टाळा. देश की रक्षा कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे. देश की रक्षा कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे.
भारतीय संविधानाचा विजय असो, भारतीय संविधानाचा विजय असो. मित्रांनो, व्हिडिओ आपणास खूपच उपयुक्त असणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन क्लिक करा, तसंच व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका, इतरांना शेअर करा. धन्यवाद.